हाय, मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे धनत्रयोदशी, तर तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलात, वसुबारसचा, मंथनने पूजा केली होती. तर मंथनने पूजा सगळी मंथननेच केली होती, पूजेची मांडणी. तर मी त्याला सांगितलं तशी तशी त्याने पूजा केली, तो व्हिडिओ तुम्ही बघितलात. तर आज आहे धनत्रयोदशी, तर आजपासून मी फराळाला सुरुवात करणार आहे. तर बेसनचे लाडू आणि रव्याचे लाडू मी आत्ता बनवणार आहे. तर रवा मी त्या दिवशी थोडा भाजून ठेवला आणि परत मग त्याच्यामुळे मला म्हणजे कसं थोडे दोन चार दिवस मला बनवता आलं नाही, तर असं काही कारणास्तव, त्यामुळे मी आजपासून फराळ बनवायला सुरुवात करणार आहे. तर बेसन पण भाजून घेणार आहे, म्हणजे डाळ दळून आणलेली ते भाजून घेणार. त्यानंतर मग रव्याचे लाडू पण बनवणार आहे. जेवढं काय आज होईल तेवढं करणार आहे. तर आज आहे सॅटर्डे, तर मंगेशना पण आज सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे थोडं ते काय लाडू बनवायला मदत नाही करणार, कारण की त्यांना तेवढं फिनिशिंग जमेल, पण मी म्हटलं मी करते एकटी, तर मी लाडू बनवून घेते. त्यानंतर जेवण पण बनवायचं आहे. सकाळी सगळी माझी सगळी कामं झालेली आहेत आता. तर आता मी जाते किचनमध्ये आणि बाकीचं जे सगळं काय बनवायचं आहे तर ते तिकडे जाऊन सुरुवात करते. किचनमध्ये मी आलेली आता आणि आता मी पहिल्यांदा सगळं जेवण बनवून घेते आणि त्यानंतर मग जे भाजायचं आहे ना पीठ वगैरे बेसन भाजायचं तर ते भाजून घेते. तर मंथनला आजपासून सुट्टी पण पडलेली आहे, दिवाळीची सुट्टी चालू झालेली, तर त्यामुळे आज मी मस्तपैकी फ्री आहे, म्हणजे कुठे बाहेर उन्हात जायचं नाही आहे. आजपासून आता सगळं चालू करते बनवायला, तसं तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन. तर संध्याकाळी पण पूजा करायची आहे. तर काल मंथनची शॉपिंग तर झाली, तुम्ही बघितलं. आजपासून पूजा, आज प आज ना धनत्रयोदशीची संध्याकाळी पूजेची मांडणी पण करायची. जेवढा जेवढा व्हिडिओ होईल मग तुमच्यासोबत तसं मी शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बेसन भाजून घेते, मंद आचेवरती हे सगळं बेसन भाजून घेते. जर मला वेळ भेटला तर मी तुमच्यासोबत इन डिटेल सगळी रेसिपी शेअर करेन. तर हे बेसन मी सगळं असं भाजून घेते, तूप टाकून मंद आचेवरती असं भाजून घेते. त्यानंतर मला बाकीचे पण सगळं रेडी करायचं आहे. आज दोन दिवसामध्ये दिवाळी आलेली आहे. तर हे इकडे बेसन आहे, त्यानंतर हा इकडे रवा आहे, तूप पण घेतलेलं आहे. तर मी बघू आता कितपत कोणते लाडू पहिले करायचे तो डिसाईड करते. तूप पण गरम करायला ठेवते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत तसं शेअर करते. तर मी इकडे ना बेसनचे लाडू बनवते, तुम्हाला दाखवते. सगळं झालेलं आहे, आता फक्त लाडू वळायचे बाकी आहेत. तर गरमी पण भरपूर आहे आणि मेन म्हणजे ना मी ह्याच्यामध्ये जास्त ड्रायफ्रूट्स टाकले नाही आहेत, कारण थोडेसे टाकलेले आहेत, काजू टाकलेले आहेत थोडेसे रोस्ट करून, आणि वेलची पावडर टाकली, त्यानंतर पिठी साखर. तर हे असे लाडू मी आता बनवते आणि मग दाखवते तुम्हाला इथे मी कसं काय काय करून घेतलेलं आहे ते. हे बघा, परफेक्ट असे लाडवासाठी रेडी झालेले आहे. हे बघा, आता हे असे वळून घ्यायचे लाडू.
तर इथे माझे ऑलमोस्ट थोडेसे असे बेसनचे लाडू झालेले आहेत आणि मंद आचेवरती तुम्ही बेसन भाजून घेतलात ना तर लाडू अप्रतिम सुंदर लागतात. तर आणि त्यानंतर आधी पहिल्यांदा डाळ पण थोडीशी भाजून घ्यायची, त्यानंतर मग दळून आणायची, त्यानंतर मग परत परत आणि बेसन भाजायचं. तर असे हे माझे सुंदर असे बेसनचे लाडू रेडी झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स जास्त काय टाकले नाही मी त्याच्यामध्ये, कारण की मंथनला आवडत नाही ड्रायफ्रूट्स, तर त्याच्यामुळे थोडे थोडेसेच असे टाकलेले आहेत. तर हे बी बेसनचे लाडू झालेत करून. आता इकडे मी रव्याचे लाडू पण बनवायला घेते आणि हे सगळं मला आता एका दिवसात हे सगळं बनवलेलं आहे. आता इथे रव्याचे लाडू घेते पटकन बनवायला. रवा पण मस्त असं त्या आधी भाजून ठेवला होता, थोडा थोडा मी गरम केला परत आज, आणि तूप टाकून मस्त असं ह्याचे आता लाडू बनवून घेते. तर दिवाळीला दोन दिवस राहिलेले आहेत आणि आता लगभग म्हणजे बाकीचं सगळं आता आज थोडं जेवढं काय होईल तेवढं मी आता सगळं बनवून घेणार. त्यानंतर मी विचार करते की shankarpali पण बनवून घेते वेळ भेटला तर. त्यानंतर चिवडा पण बनवायचा, चिवड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन. रव्याचे आणि बेसनचे लाडू बनवून झाले. हे बघा, हे इथे आणि बाहेर थोडेसे फॅनवर ठेवलेले, म्हणजे फॅन खाली तिथे ठेवलेच सुकण्यासाठी. तर फक्त जेवलो आम्ही पटपट. त्यानंतर मग मी रव्याचे लाडू बनवून घेतले. तर आता मी चिवडा बनवते. या बाई, ते बेसनचे लाडू ह्या दोन ताटांमध्ये ठेवले आणि इकडे रव्याचे लाडू. हे थोडे जास्त बनवले कारण की मंथनला आवडतात रव्याचे लाडू म्हणून. रव्याचे लाडू थोडेसे जास्त बनवले कारण की गावी पण पाठवून द्यायचे आहेत, त्यानंतर मंथनला पण आवडतात. आणि आता चिवडा बनवून घेते. तुम्ही काय बनवणार आहे तो?
मी टेस्ट करून सांगणार कसं झालंय ते.
मी एकटीने बनवलेत रव्याचे लाडू, बेसनचे लाडू, आता चिवडा बनवणार आहे.
आम्ही नंतर मोठी वस्तू बनवायची तेव्हा मदत करणार करंजी.
मी आता चिवडा बनवते. तर हा बघा, पाव पाव किलोचे तीन पॅकेट होते. एवढा मोठा घमेला आहे ना, ते चांगलं कारण की परतायला त्याच्यात बरं पडेल. बघा, दोन प्र दोन तीन प्रकारचे असतात कुरमुरे पण, कुरमुऱ्यांचा पण बनवतात. त्यानंतर इथे ह्याच ह्या पोह्यांचा पण बनवतात. त्यानंतर जे नायलॉनचे पोहे असतात ना, पातळ पोहे, त्याचा पण बनवतात. तर मी सगळी इथे तयारी करून ठेवलेली आहे. खोबरा लागणार आहे, बारीक फोडी करून घेतलेले आहेत त्याच्या. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर ही सफेदवाली डाळ, ह्याला फुटाण्याची डाळ पण म्हणतात, त्यानंतर भाजलेली डाळ पण बोलतात, डाळा म्हणतात. तर ही एक डाळ आणि शेंगदाणे. तर तुम्हाला मी दाखवते कसं फोडणीला देत, म्हणजे कसा बनवते मी चिवडा.
सगळ्यात पहिल्यांदा आपण आधी खोबरा तळून घेऊया. बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तेल थोडं थोडं तापलेलं आहे, जास्त पण नाही कारण की काळं पडेल ना म्हणून. तर थोडं थोडं हे असं तळून घेऊया. धारा जरा मोठा झाला, दुसरा घे, हा वाला घेते. तर थोडं नॉर्मली असं तळून घ्यायचं. खोबरा इथे तळून खोबरा पण हे असं बारीक तळून चिरून तळून घ्यायचा. तर काय तेल चांग जास्त गरम झालेलं आहे ना, तर त्याच्यामुळे ते थोडासा कलर चेंज झाला. तर इथे आता मी शेंगदाणे पण टाकून घेते. तर ह्याच्यामध्ये जे भांडे ठेवलेले आहे ना त्याच्यामध्येच मी फोडणी देऊन घेणार आहे. नंतर शेंगदाणे पण तळून घ्यायचे. तळून घेतल्यानंतर टेस्ट त्याची वेगळी लागते. तर तुम्ही असंच पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करते तर त्याच्या आधीच तुमचा फराळ पण बनवून झाला असेल. तर अशा पद्धतीने तळून घ्यायचं. आणि आज मला एक किती काय काय सगळं सकाळपासून बेसनचे लाडू बनवले, त्यानंतर रव्याचे लाडू बनवले, आता मी चिवडा बनवते आणि त्यानंतर मग मला shankarpali पण करायची. तर जे जे मी चिवड्यासाठी साहित्य वापरलेलं आहे ना तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. तर ह्याला ना डाळी किंवा डाळा बोलतात. तर ही अशी थोडी थोडीशी तळून घ्यायची, जेणेकरून ना ह्याला नंतर जास्त दिवस जरी राहिले ना तरी वास नाही येणार. तर मनुके पण तळून घ्यायचे तुमच्या इच्छेनुसार, तुम्ही तळून घेतलात तरी चालेल किंवा नाही तळलात तरीही चालेल. तर तळून घेतल्यानंतर थोडीशी ह्याचा म्हणजे थोडे फुलतात, असे मळून तळून घ्यायचे. आणि त्यानंतर मग बाकीचं जे सगळे काही घरगुती मसाले आहेत ना तर ते करून आपण नंतर फोडणी पण देणार आहे. तर आता आपण त्याच तेलामध्ये हे बघा, ह्या तेलामध्ये आता ही लसूण ठेचून घेतलेले, तीन पा तीन असे मोठे लसणीचे गड्डे घेतलेले, तर ते त बारीक ठेचले विदाऊट साल काढता, तर ते पण तळ हे करून घेणार. आता फोडणी देणार आहे ना, तर ते तळून न घेता डायरेक्ट फोडणीसाठी आता इथे प्र हे करते, तयारी करते. त्यानंतर मग कढीपत्ता टाकलेला आहे आणि मोहरी पण टाकायची. मोहरी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. मोहरी पण टाकली, त्यानंतर जिरा पण टाकलेला आहे. तर हे सगळं ऑप्शनल आहे, तर तुम्ही जिरा मोहरी नाही टाकलात तरीही चालेल. तर आज एका दिवसामध्ये एवढे सगळे पदार्थ मी एकटीने बनवलेले आहेत. तर आता उद उद्याचा दिवस पण एक बाकी आहे, तर त्यासाठी पण अजून काहीतरी थोडं थोडं बनवायचं आहे. तर इथे मी हा रेडीमेड तो मसाला भेटतो ना चिवडा मसाला, तर तो वापरला. तर तुम्ही घरगुती जे मसाले असतात ना आपले, लाल मसाला, तिखट वगैरे, हे पण वापरला तरी चालेल. तर थोडंसं तिखट पाहिजे मला, म्हणून मी आपला घरगुती जो मालवणी मसाला आहे ना आपला, तर तो वापरला.
अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मीठ मी तेलामध्येच टाकलं, जेणेकरून जे सगळे आपले हे जे पोहे आहेत ना, हे म्हणजे जे चिवड्याचे जे आहेत तर त्याला लागेल. तर त्यानंतर थोडीशी साखर टाकलेली आहे, पिठी साखर टाका किंवा साखर टाका, तर तुमच्यावरती आहे. त्यानंतर मग आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहे. सगळे हे भाजून घेतलेलं एकत्र करून घेणार. त्यानंतर मग आता जी फोडणी आहे ना तर त्याच्यामध्ये ओतून घ्यायची. गरम गरम असतानाच ओतायची पटकन. हे बघा, अशी पटकन ओतून घ्यायची आणि त्यानंतर मग ढवळून घ्यायचं चांगलं पटपट असं. दोन्ही दोन स्पून घ्या, मोठे मोठे चमचे घ्या, छोटी छोटी प्लेट घ्या, त्याने असं एकत्र करून ढवळून घ्या. जे राहिलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं मी टाकून तर तो टोप पूर्ण पुसून घेते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दिवाळीचा फराळ तुमचा पण झाला असेल. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता माझी करंजी पण करायची, त्यानंतर चकली पण करायची. तर आज सगळे मी एवढे पदार्थ बनवले एकटीने. तर सकाळी लाडू बनवले, आता मला shankarpali पण बनवायची. शंकरपाळीसाठी थोडीशी कोणाची तरी मदत घ्यावी लागणार आहे. मंगेशला थोडीशी बोलते मी की मला थोडी हेल्प करा म्हणून, बघू. तर काय नाही, जास्त सगळी प्रे तयारी करून ठेवली ना की आपलं हे सगळं जे बनवायचं आहे ना दिवाळीचा फराळ, तर तो दोन दिवसामध्ये पण होतो. जसं की मी आता करणार आहे. काल आजपासूनच मी सुरुवात केली फराळ बनवायला. तर उद्या मी करंजी पण बनवणार, त्यानंतर मग चकली पण आहे तर ती पण बनवायची. तर हे सगळं असं मिश्रण एकत्र करायचं. त्यानंतर मंथनचा बड्डे पण आहे तर त्याची पण खर तयारी करायची. खरेदी तर आमची झाली, पण बाकीची जे सगळी तयारी करायची आहे ना तर ती पण करायची. तर हा असे व्हिडिओ आहेत, व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. आणि हा तुम्ही अशा पद्धतीने चिवडा क नक्की करून बघा, खूप छान टेस्टी आणि वास तर सुगंध याचा खूप म्हणजे दरवळतोय. आणि असं कधी पण तुम्हाला जर मन करत असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही करून खाल्लात तरीही चालेल. तर असा हा फायनली आपला इथे चिवडा रेडी झालेला आहे. तर त्यानंतर आता मी हे बनवायला घेणार आहे shankarpali. तर ते झाल्यानंतर मग मी बोलते. तर संध्याकाळी दुपारी थोडीशी मी रेस्ट केली, त्यांना म्हणजे एक दहा ते पंधरा मिनटं, जास्त नाही. तर कारण की सकाळपासून कंटिन्यू उभी आहे ना, तर त्याच्यामुळे मला थोडी रेस्ट म्हणजे कंबर थोडीशी ताटल्यासारखी झाली, तर थोडीशी कंबर जरा टेकवली. त्यानंतर मग बाकीचं आता हे बनवायला घेतलं. तर ह्याची काही मी तुम्हाला बाकीचं काही दाखवलं नाही, फक्त आता मी shankarpali बनवते तर हे पण दाखवते. तर खूप इझी पद्धत आहे, जास्त काय नाही. आपण जे समप्रमाणात घ्यायचं, हे एक किलोचे मी shankarpali बनवले, कारण की आता तुम्ही बोलाल की एवढा कशाला फराळ पाहिजे, तर हा थोडासा गावी पण पाठवून द्यायचा आहे. तर गावी सासू सासरे असतात तर त्यांना पण फराळ पाठवून द्यायचा. दिवाळी झाल्यानंतर कोणी नाही कोणीतरी जातं गावी, तर त्यामुळे तिकडे पण पाठवून द्यायचं आहे. तर इथे साईडला मीच कढई कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते आता मी इथे shankarpali बघू शकतात, खूप मस्त अशा सुंदर खुसखुशीत अशा shankarpali झालेल्या आहेत. ह्याची मी रेसिपी तुमच्यासोबत नक्की कधीतरी ट्राय करेन, पण एक नंबर. आणि इथे फायनली माझ्या शंकरपाळ्या बनवून झाल्या, बघू शकता एकदम खुसखुशीत असे बिस्किटासारखे बघा.
अशी एकदम मस्त अशी shankarpali रेडी झालेली. तर असं हे सगळं आज एवढं सगळं बनवलेलं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि इकडे माझी आज धनत्रयोदशी आहे, तर त्याची पण पूजा झालेली आहे. सगळी पूजेची मांडणी. माझ्याकडे काय धन्वंतरीचा फोटो नव्हता, तर त्याच्यामुळे मी सुपारी ठेवूनच पूजन केलेलं आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ धन्वंतरीची पूजा मी अशा पद्धतीने केलेली आहे, कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि मला अजून तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, kokanchikanyasapna या पेजला. तिथे मी माझे नवीन नवीन व्हिडिओ किंवा रील्स असे शेअर करते. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. या सर्वांनी फराळ खायला.